आदरणीय समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराजांच्या मातृपितृ स्मरण सोहळ्याच्या 25व्या वर्षाचा हा एवढा सुंदरसा कार्यक्रम इथे होतो आहे. खूप आग्रहानं कृष्णानं मला बोलवलं. महाराजांचा माझा संबंध इनडायरेक्टली कृष्णाच्या माध्यमातून आहे. तसं महाराजांना आदर आहे, मलाही त्यांच्याबद्दल आदर आहे. आमच्या जिज्ञासू साधकांच्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेले आदरणीय गुरुवर्य चैतन्य महाराज बोलले की महाराजाबद्दल काय बोलावं, तर मला बसल्या बसल्या एक रूपक सुचलं म्हणून सांगतो. 95-96 पर्यंत क्रिकेटचा खेळ तांत्रिक पद्धतीने चालायचा, तंत्रशुद्ध बॅटिंगला फार मान्यता होती. नंतर धोनी आला आणि त्या धोनीनं बॅटिंगचं सगळं तंत्रच बदलून टाकलं. तसं निवृत्ती महाराजांच्या अगोदरचे कीर्तनकार तंत्रशुद्ध कीर्तन घाबरायचे, कीर्तन करताना धाडस करू शकत नव्हते. चाकोऱ्यानी शृंखला तोडायचं धाडस करू शकत नव्हते. म्हणून श्रोता आणि वक्ता यांच्यामध्ये खूप मोठं अंतर पडायचं. वक्ता काय बोलायचं श्रोत्यांना कळायचं नाही. श्रोते फक्त पुण्य व्हावं म्हणून कीर्तन ऐकायला यायचे. चला इथं बसल्यावर पुण्य होतं बा, चांगलं असतं देवाचं ऐकायचं. महाराजांनी लोकांची भाषा अंगीकारली, अर्थात त्यांचीच भाषा लोकांनी अंगीकारली आणि लोकांच्या पातळीपर्यंत उतरून महाराजांनी परमार्थ लोकांच्या गळी उतरवला. सुरुवातीला आमच्यासारख्या काही लोकांना ते खडे लागले, जरा घासाखाली भातात खडे लागावेत असे, पण त्यांनी एवढा मोठा चमत्कार केला की सगळ्याचे फ्यूजच उडाले. 30-30 वर्ष अभ्यास करून डोंगर दर्या पाहूनही आमच्या कीर्तनाला एवढी लोक कधी यायची नाही. आणि निवृत्ती महाराजांच्या कीर्तनाला लाखांनी समाज यायला लागला. खाजगीमध्ये आम्ही लोक एकमेकात बोलायचो, आपलं चुकतंय का काय? मला तर भीतीच वाटली, मी कीर्तनच सोडून दिली. कधी बरोबरी करायची ह्या माणसाच्या गर्दीची आपण, आपल्याकडनं शक्य नाही. त्यामुळं तंत्रशुद्धता आणि समाजाच्या पातळीवर उतरून कीर्तन करणं आणि लोकप्रिय होणं, त्यामध्ये त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. त्या कुटुंबानं सोसलं पण खूप. आजही ते कीर्तनमय झालेलं जीवन आहे. त्यांच्या डोक्यात दुसरं काही असेल असं मला वाटत नाही. कृष्णाकडून कळतं, थोडं जास्त बोलतो, क्षमा करा. ते फक्त कीर्तन, समाज, लोककल्याण, त्यांनी उभा केलेल्या संस्था, त्यांचं गाव, त्यांची मंदिरं, एवढं सुंदर वातावरण आहे. खाली प्रवरेला पाहिलं आणि मला वाटलं इथं झोपडीच करावी, इथंच येऊन राहावं, इतकं सुंदर वातावरण आहे. एवढ्या सुंदर गावात मला आज बोलवलं. येत म्हणजे अगदीच मन नव्हतं येण्याचं, पण या पोरानं आग्रह केल्यामुळे आलो. तसा कृष्ण अजून लहान आहे, पण लहान असून सुद्धा जिज्ञासू आहे. मला नवल वाटतंय.
हो, निवृत्ती महाराजांच्या पोटी कृष्ण जन्मला, हा ते कृष्ण जन्मला, आज कृष्ण जन्मला असं काल्याचाच कार्यक्रम आहे. पण तो असा जिज्ञासू मुलगा त्यांच्या उदरी जन्मला, हेही ते काहीतरी पूर्वपुण्य आहे, माता पित्यांची त्यांच्या कृपा आहे असं आपल्याला मानायला हरकत नाही. असो, महाराजांबद्दल फक्त चमत्कार इतकंच मी बोलू शकतो. गेल्या 30-35 वर्षात समाजामध्ये खूप काही मोठमोठे अचानक चमत्कार झालेले, तसे निवृत्ती महाराज हा एक आमच्यासाठी चमत्कार आहे संप्रदायासाठी. त्यामुळे हळूहळू का होईना, ते एकदा बोलले होते कीर्तनामध्ये की चैतन्य महाराज, जगन्नाथांना, तेव्हा अण्णा असायचे, ह्या सर्व मंडळींना पेरण्यासाठी जमिनीची मशागत करून, पाल्या तोडून, नांगरट हाणून मी वावर तयार करून देतो आणि मग नंतर या मंडळींनी तिथं पेरायचं. म्हणजे निवृत्ती महाराजांचं कीर्तन म्हणजे पडीक शेतामध्ये नांगरट हाणून सगळं करून ते सगळं रान ते तयार करणार, मशागत करून ठेवणार आणि मग चैतन्य महाराजांनी येऊन हळूच पेरायचं. म्हणून सगळ्या गोष्टीची गरज आहे, आवश्यकता आहे. येनकेन प्रकारेण समाज व्यवस्थेमध्ये नैतिकता, धार्मिकता आणि वारकरी संप्रदायाचं नाव वाढवावं, साधना वाढावी, भक्तिभाव धर्म वाढावा. ते कोणत्या मार्गानं, कोणत्या भाषेमध्ये, कोणत्या पद्धतीनं होतंय, it doesn't matter, ते महत्वाचं नाही, ते होणं आवश्यक आहे. त्यामुळे शेवटी पराभूत होऊन का होईना पण मान्यता द्यावी लागली सर्वांना. आणि त्या मान्यतेपासून मी जरा थोडा दूरच होतो, पण मी आज आलो आणि वास्तविकता ते त्याच्यामध्ये कृष्णाचं करतो.